श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाजाकडून एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येत असून श्रीरामपूर शहरातील बाजारपेठ भाऊ बहिणींच्या पवित्र प्रेमाचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधन या पवित्र पर्वानिमित्त विविध रंगाच्या राखींच्या दुकानांनी सजलेली असताना राखी पौर्णिमानिमित्त हिंदू व्यावसायिकांकडून लावण्यात आलेल्या राखींच्या स्टॉलला भगवे ध्वज व जय श्रीराम अशा आशयाचे फलक सकल हिंदू समाजाकडून लावण्याचा अभिनव उपक्रम राबवण्यात येत असून जिहादी प्रवृत्तीकडून हिंदू सण उत्सवानिमित्त बाजारपेठेत घुसखोरी करून हिंदू सण उत्सवानिमित्त व्यवसाय करून उपजीविका चालवायची व दुसरीकडे हिंदू सण उत्सवाला विरोध करण्याच्या या दुटप्पी भूमिकेला विरोधात सकल हिंदू समाजाकडून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे हिंदू व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात व्यावसायिक फायदा मिळत असल्याची प्रतिक्रिया राखी विक्रेते व्यावसायिकांनी दिली आहे.
जय श्रीराम. मी अनिरुद्ध परदेशी. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदूंच्या दुकानांना जे भगवे झेंडे आणि ज्या पाट्या लावल्या आहेत, त्याच्यामुळे आमच्या धंद्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आमचा धंद्यात चांगल्या प्रकारे वाढ झाली. जिहाद्यांकडून जी खरेदी होती ती खरेदी आपले लोक टाळतील ही माझी खूप म्हणजे इच्छा आहे आणि ती इच्छा माझी या उपक्रमामुळं सकल हिंदू समाजाच्या वतीच्या सहकार्यामुळे पूर्ण झाली. धन्यवाद. जय श्रीराम.
मस्त.